नमस्कार मित्रांनो, अभिनेते योगेश सोमण यांनी आपल्या दमदार अभिनयाने कलाविश्वात एक उत्तम स्थान निर्माण केलं आहे. त्यांनी आजवर संत ज्ञानेश्वराची मुक्ताई, आतुर, अनन्या, लगी तो सगी, येरे येरे पैसा, drushyam, अचानक अशा अनेक सुप्रसिद्ध मालिका व चित्रपटात काम केले आहे. तर आज आपण योगेश सोमण यांच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेते योगेश सोमण यांच्या पत्नीचे नाव माधवी सोमण असे आहे. माधवी या देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री असून त्यांनी हिंदी तसेच मराठी कलाविश्वात काम केले आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत मुन्नाभाई MBBS, सिद्धांत, मायबाप, शाळा असे चित्रपट गाजवले आहेत. या दोघांना एकुलता एक मुलगा देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला योगेश सोमण आणि त्यांच्या पत्नीची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.